ही आमच्या बेसमेंटची सुरुवात आहे. गणपतीची पेंटिंग, शिवाजी महाराजांची पेंटिंग, ह्या दोन्ही पेंटिंग मी केलेल्या आहेत. बाहेर उतरून खाली आल्यानंतर हा असा छोटासा फ्रीज आणि हा एरिया आहे. तर अमेरिकेमध्ये ड्रिंकिंग कल्चर खूप आहे, त्याच्यामुळे मे बी असेल हे बार असू शकतं त्यांचं. बेसमेंटमध्ये एक छोटंसं किचन वगैरे पण असतं. ते पार्टी, स्मॉल पार्टीज तुम्ही करू शकता अशा दृष्टीने केलेलं वाटतं आहे. त्यामुळे इथे कार्पेट नाही आहे. इथे आम्ही आमचा TV ठेवला आहे. तिथून पायऱ्यांवरून खाली उतरल्यानंतर हा एक एरिया आहे. तुम्ही स्टोरेज म्हणून वापरू शकता. आम्ही सगळे टॉईज ठेवलेले आहेत. आणि इथे एक दरवाजा आहे, तो युटिलिटी रूम आहे, म्हणजे सगळ्या मशीन्स असतात. लहान मुलांनी एंटरच नाही केलं पाहिजे इकडे. अशा मशीन्स आहेत. जसं की इथे मी ज्या राज्यात राहते तिथे खूप थंडी असते, तर तिथे हीटर लागतो घरांमध्ये. तर हा स्टोरेज एरिया. आणि हा फायर प्लेस. आणि इथे एक बेडरूम आहे, गेस्ट बेडरूम आहे, पण आम्ही जिम रूम बनवतो आहे. आणि ह्याला एक स्टोरेज आहे, स्टोरेज म्हणण्यापेक्षा ड्रेसर टाईप एरिया आहे. आणि एक बाथरूम. असं दिसतो बेसमेंट. आणि आम्ही असं मस्त रिक्लायनर सोफा ठेवलेला आहे मूवी नाईटसाठी. आणि स्मित खाली येतोय. हाय, काय बनवलंस तू? हो, विमान आहे, विमान लँड करतात का? ओ my God, अरे क्रॅश झाला. उचला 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 उचला, परत लँड करा.
मी येऊ उचल मग मी थांबू इथे. तू काय आणतो उचलायला? आणतो उचलायला? हां, आणा. काय आणतोय? ओ, त्याच्याने उचलणार? Oh my God. You did it? Nice. छान छान. आमच्या हॉलच्या डोअरमधून बाहेर पडल्यानंतर हा डेक आहे छोटा. ह्या डोअरने पण एंट्री करता येत आपल्याला. आणि मी इथे तुळस लावलेली आहे. माझी तुळस व्यवस्थित आली आणि माझ्या मैत्रिणीने दिली होती ही मंजुळा आणि छोटंसं रोप. आता हे वाढलं आहे. मी हिवाळ्यामध्ये आतमध्ये घेऊन जाईल थोड्या दिवसांनी, म्हणजे आता थंडी पडायला चालूच झाली आहे. आणि इथे गणपतीला वाहिलेली फुलं टाकली आहेत मी. इथे झाडं लावू शकतो या एरियामध्ये पूर्ण. तर आमचं डिटॅच टाऊन होम आहे, म्हणजे आम्हाला जास्त बॅकयार्ड आणि फ्रंट यार्ड मिळत नाही, पण हे दोन घरांच्या मध्ये अशी थोडीशी जागा असते, आपण वापरू शकतो ती. आणि हे जे ग्रास कटिंग वगैरे आहे, जर तुमचं सिंगल फॅमिली होम असेल तर ते आपल्याला करावं लागतं आणि स्नो वगैरे काढणं. पण आपलं कसं डिटॅच टाऊन होम आहे, त्यामुळे आपण एक पर्टिक्युलर अमाऊंट HOAला देतो. तर ते HOAवाले येऊन हे सगळं क्लीन करतात. म्हणजे जसं ग्रास कटिंग असेल, दर आठवड्याला गवत कट करणे वगैरे असं ह्या सगळ्या गोष्टी. जसं की हे झाड कट केले आता त्यांनी रिसेंटली. आणि हे आमचं गराज आहे. दोन गाड्यांचं, दोन कार बसतील एवढं जागा आहे ही. आतमधून मी दाखवलं होतं तुम्हाला. तर इथे आपल्याकडे रिमोट असतो, रिमोटने ह्या डोअर ओपन होतो, नाही तर हे इथे एक पासवर्ड पण घालता येतो आणि मग ते पण ओपन होतं गॅरेज. ही मागची बाजू आहे. चला स्मितू. हे असं सगळ्यांचे गॅराज, त्या साईडवाल्यांचं आणि ह्या साईडवाल्यांचं एकत्र ओपन होतं. इथे पण झाडं लावू शकतो, असं मातीचा बेड तयार करून. बघू आता फ्युचरमध्ये, मला खूप आवड आहे झाडांची. उन्हाळा सुरू झाल्यावर बघेल.
असे दुपारचे 2 वाजलेत. पूर्व आणि पश्चिम अशा प्रकारचं घराची डायरेक्शन आहे. त्यामुळे सकाळी पण मस्त सूर्यप्रकाश येतो, संध्याकाळी पण येतोय. दोन्ही साईडनी एकदम प्रॉपर सनलाईट आणि मला असं खूप छान वाटतं, मग फ्रेश वाटतं घरामध्ये. ही आमच्या घराची बाहेरची बाजू आहे. सोलार लाईट्स आणि इथे पण असं दिसतंय घर. आणि इथून हे असं आहे साईडला. आणि समोर असं आहे परिसर सगळा. तर झाडे लावू शकतो, बघू आता कसं होईल. इथे हा रिंग कॅमेरा आहे. हे दाबलं की मला इथे फ्रीजवर स्क्रीन दिसते, कोण आल्या दरवाजात कळतं. आणि एक अजून एक ॲप आहे रिंग कॅमेऱ्याचं, ते फोनमध्ये इन्स्टॉल आहे सुजनच्या. समोर ह्याच्या कोणीही आलं ना तर सुजनला मेसेज जातो, नोटिफिकेशन येतं म्हणजे. आणि हे डिजिटल लॉक आहे, जर तुमच्याकडे की नसेल तर ते डिजिटल लॉक. फॉल कलर यायला चालू झाले.